असे काय झाले की मुलाने आईला जंगलात नेऊन सोडले। खूपच हृदयस्पर्शी कथा, नक्की बघा। सारिका आणि महेश एका गावात सुखाने संसार करत होते। महेशला आई नसल्यामुळे त्याचा सांभाळ आत्याने केला होता. पण काही दिवसापूर्वी आत्यासुद्धा देवाघरी गेली, त्यामुळे त्याचं आपलं असं कोणीच नव्हतं. महेशला थोडीशी शेती होती आणि ते दोघं नवरा बायको शेती करत असत. एक वर्षानंतर सारिकाला दिवस जातात. तिच्या गरोदरपणात महेशने आईप्रमाणे आपल्या बायकोचा सांभाळ केला, तिचे सर्व डोहाळे पुरवले. बाळंतपणासाठी सारिका माहेरी गेली आणि त्यांना एक गोंडस मुलगा झाला. तिने आपल्या नवऱ्याला फोन करून सांगितले, आपल्याला मुलगा झाला आहे. महेशला खूप आनंद झाला. त्या आनंदात त्याने गावभर पेढे वाटले. काही दिवसांनी सारिका आपल्या घरी आली. दोघांनी आपल्या मुलाचे नाव यश ठेवले. दोघेही मुलगा झाल्यामुळे आनंदात होते. पण एके दिवशी शेतात काम करत असताना महेशचा हृदयविकाराने मृत्यू होतो. महेश मरण पावल्याची बातमी गावभर पसरते. सारिका जीवाच्या आकांताने रडू लागते. देवाला म्हणते, देवा, सोन्यासारखा पोरगा माझ्या पदरात घातला आणि मुलाच्या बापाला काय हिरावून घेतले. देव एवढा कसा निष्ठुर झाला म्हणून खूप रडली. महेशचे सगळे विधी झाले. सर्व लोक आपापल्या घरी निघून गेले. सारिका मनातून खचली होती, पण तिने आपल्या मुलाकडे पाहिले आणि विचार करू लागली, मी जर असंच नवऱ्याच्या आठवणीत रडत बसले तर माझ्या बाळाचं काय होईल. त्यामुळे सगळं दुःख गिळून त्या मुलाच्या संगोपन ती करू लागली. त्यांनी मुलाला शाळेत घातलं. मुलगा खूप हुशार होता. त्यांनी पहिलीपासून ते दहावीपर्यंत त्याने पहिला नंबर सोडला नाही. त्यानंतर तो 12वीसुद्धा पास होतो. मुलाची सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायची इच्छा होती. घरची परिस्थिती हालाखीची होती. आई धुनी भांडी करून त्याला शिकवत होती. एके दिवशी तो आईला म्हणाला, आई, मला सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं आहे आणि चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी मला डोनेशन भरण्यासाठी पैसे लागतील. मुलगा शिकतोय म्हणून आईने जराही विचार न करता होती ती शेती विकली आणि मुलाने इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतले. काही वर्षांनी मुलगा इंजिनियर होतो आणि आईला म्हणतो, आई अगं कुठे आहेस तू? आज तुझा मुलगा इंजिनियर झाला आहे. आई मुलाने आवाज दिल्यावर लगेच येते आणि मुलगा आईला पाहताच आईचे पाय धरतो आणि म्हणतो, आई तू माझ्यासाठी खूप कष्ट घेतलेस, लोकांची धुनी भांडी केलीस, होती ती जमीन विकली, पण आई आता तुझे आराम करण्याचे दिवस आलेत. आई, आज मी तुझ्या आशीर्वादाने इंजिनियर झालो आहे, आता तू फक्त आराम करायचा आणि मी काम करणार. आईला खूप आनंद होतो. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. मुलाला चांगल्या पगाराची नोकरी लागते. तो ज्या कॉलेजमध्ये शिकत होता त्याच कॉलेजमधील एका मुलीबरोबर त्याची मैत्री झालेली असते. तिच्यासोबत तो लग्न करतो. तीसुद्धा इंजिनियर असते आणि नोकरी करत असते. दोघेसुद्धा आईची चांगल्या प्रकारे सेवा करीत असतात.
लग्नानंतर 5-6 वर्षांनी त्यांना एक मुलगा होतो। आई आता म्हातारी होत चाललेली असते। त्यातच आईला एक गंभीर आजार होतो। आईला खोकल्याचा त्रास सुरू होतो। एक दिवस यशची बायको यशला म्हणते, मी दिवसभर ऑफिसवरून मरमर काम करून येते आणि आल्यावर मुलाचं थोडं आवरून आराम करावा म्हटलं की तुझी आई खोकायला सुरू करते। मला झोप येत नाही, मला आईमुळे त्रास होतो। यावर यश म्हणतो, वेडी आहेस का? मी 2 महिन्याचा असताना माझे वडील गेले, तेव्हापासून स्वतःची पर्वा न करता मला आईने वडिलांची उणीव भासू न देता मला लहानाचं मोठं केलं आहे। माझ्या आईमुळे होणारा हा त्रास तुला सहन करावा लागेल, तिचं वय झालं आहे, समजून घे। यावर ती म्हणते, एवढंच जर तुझं तुझ्या आईवर प्रेम आहे तर सांभाळ तुझ्या आईला, मी चालले घर सोडून। असं बोलल्यावर मुलगा घाबरतो आणि आईच्या खोलीमध्ये जातो। आईने दोघांचं बोलणं ऐकलं होतं, त्यामुळे ती रडत असते। पण मुलाला वाटते ती बाबांच्या आठवणीत रडत आहे। मुलगा आईला म्हणतो, आई आपल्याला उद्याच्या रात्रीच्या गाडीने आपल्याला काशीला जायचं आहे। आई ठीक आहे म्हणते। दुसऱ्या दिवशी रात्री मुलगा आपल्या आईचे कपडे, स्वेटर एका पिशवीत घालतो। आईला म्हणतो, नेमकी आजच माझी गाडी बंद पडली आहे, आपल्याला चालत जावं लागेल। आई म्हणते ठीक आहे। तो आईचा हात पकडतो आणि रस्ता सोडून घनदाट जंगलात जायला निघतो। सगळीकडे काळाकुट्ट अंधार असतो। वाटेत झाडी खूप होती म्हणून आई झाडांची पानं तोडायची, रस्त्यात टाकायची. असं करत करत आईने संपूर्ण रस्ताभर झाडांची पाने टाकली. जंगलात मुलाला एका ठिकाणी एक कट्टा दिसतो आणि त्या कट्ट्यावर आपल्या आईला बसवत मुलगा म्हणतो, आई तू 10 मिनटे इथे बस, मी जरा जाऊन येतो. असं म्हणत तो निघतो. पण आईला कळलेलं असतं की तो आता मुलगा गेला की परत येणार नाही, म्हणून ती रडवेल्या आवाजात म्हणते, बाळा अरे इकडे ये. आई त्याला म्हणते, सोन्या, 9 महिने 9 दिवस मी तुला माझ्या पोटात वागवलं आहे, तुला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं आहे. तू लहान असताना मी स्वयंपाकघरात असले आणि तू रडत असल्याचा आवाज जरी माझ्या कानावर पडला की माझ्या स्तनातून दूध येत होतं. एवढं प्रेम करत होते मी तुझ्यावर. तुझ्या मनात आलेले वाईट विचार मी केव्हाच ओळखले आहेत. आता तुला माझी अडचण होत आहे हे कळलंय मला. पण बाळा काळजी करू नको, घरी जा, बायकोला मुलांना नीट सांभाळ, त्यांना जीव लाव. पण माझी तुला एक विनंती आहे, मी येताना रस्त्याने जो पाला टाकला आहे त्या पाल्यावरून चालत घरी जा, म्हणजे तू रस्ता चुकणार नाहीस. मुलाला आपली चूक कळते आणि तो म्हणतो, आई मला माफ कर, माझ्या मनात तुझ्याबद्दल असे विचार कसे आले हे मलाच माझं कळलं नाही. मी मुलगा म्हणण्याच्या लायकीचा नाही. असं म्हणून तो जोरजोरात रडू लागतो.
आई त्याला जवळ घेऊन म्हणते, बाळा तू रडू नकोस, आता या म्हाताऱ्याची तुला काय गरज आहे, तू जा घरी, बायको मुलं वाट बघत असतील. यावर मुलगा म्हणतो, आई तू पण माझ्याबरोबर घरी चल, नाही तर मी सुद्धा घरी जाणार नाही. आणि तो आपल्या आईला घरी घेऊन जातो. मित्रांनो, ज्या मुलाने आपल्या आईला मृत्यूच्या दारात सोडले ती आई आपल्या मुलाच्या हिताचाच विचार करत होती. व्यापता न येणारं अस्तित्व आणि मापता न येणारं प्रेम म्हणजे आई. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.